नमस्कार, आपल्या मीडियाच्या मार्फत मी सांगू इच्छितो, आज सातारा बाजारपेठेमध्ये गेलो असता प्लॅस्टिकच्या फुलाची आवक दिसली. प्लॅस्टिकवर बंदी असताना सुद्धा महाराष्ट्र शासन सरकारनं प्लॅस्टिकच्या फुलाची आवक करून शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्या लोकांच्याकडून ओरिजिनल झेंडवाची फुलं, ओरिजिनल फुलं शेतकरी लोकांच्याकडून आपण सर्व लोकांनी घ्यावीत. निदान आपण देवाला तरी प्रामाणिकपणे देवावर श्रद्धा ठेवावी, देवाला खोटं बोलू नये, देवाला प्लॅस्टिकची फुले वाहू नये. कारण देव तुम्हाला लक्ष्मीपूजन असेल, दिवाळी असेल, देव तुम्हाला समृद्धी देत असतो. तरी माझं आव्हान आहे, शेतकऱ्याकडली फुलं विकत घ्या. परवा शेतकऱ्याच्या फुलाला वीस रुपये किलो दर होता, आता साठ रुपये पन्नास रुपये आहे. सातारा बाजारपेठमध्ये मी फिरत असताना मला असं दिसून आलं की प्लॅस्टिकची फुलं काही लोक विकतात. आम्ही त्यांना अटकाव केला आणि भविष्यात प्लॅस्टिकच्या फुलांच्या विरोधात बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्रभर मोर्चा काढणार आहे. परंतु शेतकऱ्याकडली फुलं घ्या, शेतकरी जगला तर जग जगेल. आणि देवाला निदान ओरिजिनल फुलं वहा, ओरिजिनल देवाची लक्ष्मीची फुलानं पूजा करा, प्लॅस्टिकची फुलं देवाला वाहू नका. हे आपल्या मीडियामार्फत मी इथं आव्हान करत आहे व सर्व व्यापाऱ्यांना मी सांगत आहे, चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याबरोबर व्यवहार करा, नसेल तर बळीराजा शेतकरी संघटना प्लॅस्टिक फुलांच्या विरोधात तीव्र मोर्चा काढेल. ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये शेतकरी संघटनेनं मोर्चा काढला तर व्यापाऱ्यांना सहन होणार नाही. म्हणून मी आपल्या मीडियामार्फत विनंती करतो, शेतकऱ्याकडली झेंडवाची फुलं असतील, शेतकऱ्याकडली मातीच्या वस्तू असतील, त्या तुम्ही सणासुदीला वापरा. याच मी आपल्या मीडियामार्फत नम्र विनंती करत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.